नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर युद्धाची ललकारणी झालेली आणि या सगळ्या गोष्टींमध्ये भारतीय सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी जय हिंद. आणि तुम्ही देखील कमेंटमध्ये भारतीय सैन्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी जय हिंद लिहायला अजिबात विसरू नका. बघूयात काय आहेत हे सगळे व्हिडिओ जे अधिकृतरित्या प्रकाशित करण्यात आलेले आहेत. मंडळी, भारतीय लष्कराकडून एक अधिकृत व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे. भारतीय सैन्याचा शौर्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. भारतीय सैन्याचा शौर्याचा हा व्हिडिओ सध्या प्रकाशित करण्यात आलेला आहे. यामध्ये पाकच्या हल्ल्याला भारतीय लष्कर जोरदार प्रत्युत्तर देताना या व्हिडिओमधनं आपल्याला बघायला मिळत आहे. अधिकृतरित्या हा व्हिडिओ प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये कशा पद्धतीनं भारतीय सैनिक हे पाकिस्तानचा हल्ला परतावून लावतायत ते आपल्याला बघायला मिळतं आहे. तर मंडळी, सध्या युद्धजन्य परिस्थिती भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान सुरू झालेली आहे आणि या युद्धजन्य परिस्थितीमध्ये अशा पद्धतीनं दोनही बाजूने मोठ्या प्रमाणावर प्राणघातक शस्त्रांच्या हल्ल्याने संपूर्ण घाटी परिसर हा दुमदुमून गेलेला आहे. तर या संपूर्ण परिसरातील भारतीय सैनिकांनी पाकिस्तानच्या छावण्या नेस्तनाबूद यावेळेस केलेल्या आहेत. आपण पाहू शकत आहोत की अधिकृत हा व्हिडिओ भारतीय जवानांच्या कडनं भारतीय सैन्याच्या शौर्याचा हा व्हिडिओ प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर मंडळी, आणखी देखील आपण काय काय घडामोडी घडतात ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भारतानं 3 लष्करी तळांवर हल्ला केलेला आहे. भारताने आमच्या 3 लष्करी हवाई तळांवर हल्ला केलेला आहे असं पाकिस्तानी लष्कराच्या प्रवक्त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र भारताने पाकिस्तानच्या या आरोपावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. पाकिस्तानच्या लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी सरकारी टीव्हीवर बोलताना पाकिस्तानी लष्कराने भारताला प्रत्युत्तर देण्याची कारवाई सुरू केल्याचं म्हटलेलं आहे. अहमद शरीफ चौधरी यांनी दावा केला आहे की पाकिस्तानी लष्कराच्या हवाई संरक्षण यंत्रणेने भारताची बहुतेक क्षेपणास्त्र ही पाडलेली आहेत. तसेच पाकिस्तानचे सैन्य पूर्णपणे तयार असल्याचं लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी हे सांगत आहेत. पाकिस्तानने ज्या लष्करी विमानतळांना लक्ष्य केल्याचा दावा केला आहे त्यापैकी एक म्हणजे रावळपिंडीतील खान, जे पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. असं असलं तरी या दाव्यावर भारताकडून अद्याप प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही आहे. मंडळी, बारामुलापासून भुजपर्यंत ड्रोन आढळलेले आहेत. फिरोजपूरमध्ये नागरी भागांवरती पाकिस्ताननी भ्याड हल्ला केलेला आहे. बारामुलापासून भुजपर्यंत 26 ठिकाणी सशस्त्र ड्रोन हे आढळून आलेले आहेत. पाकिस्तानला लागून असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमा नियंत्रण रेषेजवळची ही ठिकाणं आहेत. यामध्ये काही सशस्त्र ड्रोन असल्याचा संशय हा वर्तवण्यात आला आहे आणि ते ड्रोन नागरी तसेच लष्करी ठिकाणांसाठी धोकादायक असल्याची देखील माहिती लष्कराकडून देण्यात आलेली आहे. या ठिकाणामध्ये बारामुला, श्रीनगर, अवंतीपुरा, नागरोटा, जम्मू, फिरोजपूर, पठाणकोट, फलजिका, लालगड, जट्टा, जसलमेर, बाडमेर, भुज, कुमारबेट आणि लखीनाला यांचा समावेश आहे. एक सशस्त्र ड्रोनने फिरोजपूरमध्ये नागरी भागांवर हल्ला केलेला आहे. त्यात एका स्थानिक कुटुंबातील सदस्य गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींना उपचारासाठी पाठवण्यात आलं असून सुरक्षा दलांनी परिसराची पूर्णपणे तपासणी केल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे. तर अशा पद्धतीनं पाकिस्तानचा संपूर्ण हल्ला भारतीय सैनिक परतावून लावतात आणि पाकिस्तानला चोख असं प्रत्युत्तर देतात आणि त्या दरम्यान हे अधिकृत व्हिडिओ सध्या प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत, प्रसिद्ध झालेले आहेत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.